Suchitra Paithani, Suchitra Paithani आणि सुचित्रा पैठणी. ज्या डिझाईनने युट्यूबच्या कारभारींचा वेड लावलं अक्षरशः, त्याच्यामध्ये आपण येल्लो कलर नवीन बनवला आहे. तुम्ही सर्व म्हणत राहता दादा की आपल्याकडे लग्न आहे, त्याच्यामध्ये हळदीसाठी एक अप्रतिम साडी दाखव, तर साडीवर नजर टाका. येल्लोला आलाय राणी कलरचा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, संपूर्ण वेगळ्या टाईपची बुटी, ऑल ओव्हर रिच पल्लू मध्ये हा कन्सेप्ट आहे. टॅसल्स त्याला मॅचिंग. तुम्ही त्या रीलला इतकं प्रेम दिलं, त्याच्यामध्ये आपण येल्लोला कॉम्बिनेशन आता बनवले आहे. ज्यांना साडी बुकिंग करायची, व्हॉट्सअप क्रमांकाला कॉन्टॅक्ट करा आणि सिंगल पीस बुकिंगला टाका. कांजीवरमचं ब्लाऊज पीस, टोटल तीन बॉर्डर कॉम्बिनेशन आपण बनवले आहे. नंबर 2 ला आहे येल्लोला मोरपंखी कॉन्ट्रास्ट. याचा आहे ना सॉफ्ट सिल्क फार प्रीमियम आहे का. मार्केट क्वालिटी 1000-1200 वाली नाही, 1590 आहे, पण पैसे वसूल होतील इतकी राजबियाची गॅरंटी. तरीही क्लास दिसेल हे ते कॉम्बिनेशन, येल्लोला बॉटल ग्रीन. ज्यांना बुकिंग करायची, साडीचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअप नंबर दिलाय स्क्रीनवरती, त्याला एक कॉन्टॅक्ट करा. सिंगल साडी होम डिलिव्हरी बुकिंग करू शकता. प्लस आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरीची सुविधा सुद्धा अवेलेबल आहे.